W W E म्हणजे वर्ल्ड रेसलिंग एंटरटेनमेंट ही प्रो रेसलिंग विश्वातील सर्वात मोठी आणि खूप जुनी कंपनी आहे. या कंपनीने आपल्या इतिहासात खूप युग पाहिले, अनेक नावाजलेले कुस्तीपटू घडवले आणि अनेक वेळा आपली नावेही बदलली. पण या कंपनीची स्थापना कधी आणि कशी झाली ही एक रोचक कथा आहे.
स्थापना. डब्ल्यू डब्ल्यू ईचे मूळ नाव कॅपिटल रेसलिंग कॉर्पोरेशन म्हणजे सी डब्ल्यू सी हे होते. सी डब्ल्यू सीची स्थापना विन्सेंट जे मॅकमॅन यांनी केली होती. पुढे त्यांना टूट्स मॉन्ट यांनी जॉईन केले. ही एक अमेरिकन कंपनी आहे. मॅकमॅन यांनी एकोणीसशे पन्नास साली या कंपनीची स्थापना केली होती. त्या काळात अमेरिकेत अनेक प्रो रेसलिंग कंपन्या अस्तित्वात होत्या आणि या सर्व कंपन्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी एन डब्ल्यू ए म्हणजे नॅशनल रेसलिंग अलायन्स ही संस्था कार्यरत होती. सी डब्ल्यू सी ही प्रामुख्याने पूर्वोत्तर अमेरिकेत कार्यरत होती. त्यावेळी अमेरिकेत विविध कंपन्या आपला व्यवसाय विशिष्ट भागात करत होत्या आणि या सर्व कंपन्या एन डब्ल्यू ए अंतर्गत काम करायच्या. विन्सेंट जे मॅकमॅन आणि टूट्स मॉन्ट या दोघांनी सी डब्ल्यू सीला चांगल्या प्रकारे चालवण्यास सुरुवात केली आणि लवकरच सी डब्ल्यू सीला प्रसिद्धी मिळू लागली. एन डब्ल्यू ए बरोबर वाद. त्या काळात प्रत्येक कंपनीची वर्ल्ड चॅम्पियनशिप नसायची, फक्त एन डब्ल्यू एची एकच चॅम्पियनशिप असायची आणि जो चॅम्पियन असेल त्याला आपली चॅम्पियनशिप अमेरिकेच्या विविध भागात जाऊन डिफेंड करावी लागायची. त्यावेळचा एन डब्ल्यू एचा वर्ल्ड चॅम्पियन बडी रॉजर्स हा त्या काळचा खूप प्रसिद्ध कुस्तीपटू होता आणि मॅकमॅन आणि मॉन्ट यांचा आवडता कुस्तीपटू होता. त्यामुळे बडी रॉजर्स याने आपली चॅम्पियनशिप फक्त सी डब्ल्यू सीचे वर्चस्व असलेल्या शहरांमध्येच लढावे असा मॅकमॅन आणि मॉन्ट यांचा आग्रह असायचा. त्यामुळे इतर कंपन्या सी डब्ल्यू सीवर नाराज व्हायच्या आणि एन डब्ल्यू एसुद्धा ही गोष्ट मान्य नव्हती. पुढे बडी रॉजर्ससोबत लढण्यासाठी एन डब्ल्यू एने लू थेज या पाच वेळच्या विश्वविजेत्या कुस्तीपटूला टोरंटो येथे पाठवले आणि या सामन्यात बडी रॉजर्स याने आपली चॅम्पियनशिप गमावली. त्यामुळे मॉन्ट आणि मॅकमॅन नाराज झाले आणि त्यांनी एन डब्ल्यू एपासून वेगळे होण्याचा निर्णय घेतला. डब्ल्यू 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 एफची स्थापना. एन डब्ल्यू ए बरोबर वाद झाला आणि सी डब्ल्यू सीने आपली स्वतंत्र वाटचाल सुरू केली. यातूनच त्यांनी एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सी डब्ल्यू सीचे नाव बदलून वर्ल्ड वाईड रेसलिंग फेडरेशन म्हणजे डब्ल्यू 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 एफ असे केले आणि आपल्या स्वतंत्र वर्ल्ड चॅम्पियनशिपची निर्मिती केली आणि बडी रॉजर्सला आपल्या कंपनीचा पहिला चॅम्पियन बनवलं. पुढे बडी रॉजर्सला हार्ट अटॅक आल्यामुळे तो जास्त वेळ चॅम्पियन म्हणून कंपनीची सेवा करू शकला नाही आणि पुढे त्याने ब्रुनो सॅममार्टिनोसोबत एका मॅचमध्ये आपली चॅम्पियनशिप गमावली. ब्रुनो सॅममार्टिनो यांनी ही चॅम्पियनशिप तब्बल सात वर्षे टिकवली आणि कंपनीच्या इतिहासात सर्वात जास्त वेळ चॅम्पियनशिप टिकवण्याचा रेकॉर्ड आपल्या नावावर कायम केला. या काळात विली गिल्झेनबर्ग या व्यक्तीने W W W F join केले होते. गिल्झेनबर्ग हे न्यू जर्सी येथे बॉक्सिंग आणि कुस्तीचे सामने आयोजित करायचे, त्यामुळे त्यांना या व्यवसायाची चांगली समज होती. पुढे एकोणीसशे साठच्या दशकाच्या उत्तरार्धात टूट्स मॉन्ट यांनी कंपनी सोडली, त्यामुळे कंपनीची सर्व सूत्रे आता विन्सेंट जे मॅकमॅन यांच्या हातात आली. त्यांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पुन्हा एन डब्ल्यू एमध्ये प्रवेश केला.
टायटन स्पोर्ट्स इनकॉर्पोरेटची स्थापना एकोणीसशे ऐंशीच्या वर्षी विन्सेंट जे मॅकमॅन यांचा मुलगा विन्सेंट केनेडी मॅकमॅन यांनी त्याची पत्नी लिंडा मॅकमॅन यांच्यासोबत टायटन स्पोर्ट इनकॉर्पोरेट या कंपनीची स्थापना केली आणि त्यांनी डब्ल्यू डब्ल्यू एफ या आद्याक्षरांसाठी ट्रेडमार्क लागू केले आणि डब्ल्यू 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 एफचे नाव बदलून आता डब्ल्यू डब्ल्यू एफ म्हणजे वर्ल्ड रेसलिंग फेडरेशन झाले. विन्स केनेडी मॅकमॅन यांनी पुढे एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये कॅपिटल रेसलिंग कॉर्पोरेशन म्हणजे सी डब्ल्यू सी विकत घेतले. त्यांना आपली कंपनी आता फक्त एका प्रदेशापर्यंत मर्यादित ठेवायची नव्हती. त्यांना आपली कंपनी संपूर्ण देशात वाढवायची होती, परंतु एन डब्ल्यू एमध्ये असल्यामुळे त्यांना हे शक्य नव्हते. त्यामुळे त्यांनी एन डब्ल्यूमधून काढता पाय घेतला आणि त्यांनी आपली वेगळी वाटचाल सुरू केली. पुढे त्यांनी आपले शो टी व्ही नेटवर्कद्वारे संपूर्ण अमेरिकेत प्रसारित करण्यास सुरू केले. त्यामुळे डब्ल्यू डब्ल्यू एफशी स्पर्धा करणं इतर छोट्या छोट्या कंपन्यांना परवडणारे नव्हते. म्हणून त्या सर्व कंपन्यांनी एकमेकांशी भागीदारी करण्यास सुरुवात केली आणि प्रदेशवाद संपवला आणि आता एन डब्ल्यू एचे अस्तित्व संपुष्टात आलं होतं. बूम कालावधी एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव या काळात कंपनीने झपाट्याने प्रगती केली. विन्स केनेडी मॅकमॅन यांनी Hulk Hogan, Andre the Giant, Roddy Piper सारखे प्रसिद्ध रेसलर्स आपल्या कंपनीत परत आणले. हल्क होगन तर त्याच्या रेसलिंग स्किलसोबत आपल्या रॉकी थ्री या हॉलिवूडच्या चित्रपटामुळेही खूप प्रसिद्ध होता. त्याच्या या प्रसिद्धीचा कंपनीला खूप फायदा झाला. हल्क होगन हा डब्ल्यू डब्ल्यू एफचा फेस म्हणून नावारूपास आला. विन्स केनेडी मॅकमॅन यांनी त्यानंतर रेसलमेनिया नावाचा एक सुपर शो अनाऊन्स केला, ज्याद्वारे त्यांनी प्रो रेसलिंग ही संकल्पना नवीन प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली. यासाठी कुस्तीबाहेरील काही प्रसिद्ध व्यक्तींना आपल्या शोमध्ये आमंत्रित केले, जसे की सुप्रसिद्ध boxer Muhammad Ali, Mister T, Cyndi Lauper, ज्यांची लोकप्रियता संपूर्ण अमेरिकेत होती. त्यामुळे रेसलमेनिया पाहण्यासाठी लोक आकर्षित होऊ लागले. रेसलमेनिया तीन हा शो तर तब्बल त्र्याण्णव हजार लोकांनी प्रत्यक्ष स्टेडियममध्ये जाऊन पाहिला आणि हा एक रेकॉर्ड झाला जो दोन हजार सोळापर्यंत कायम होता. तेवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशीच्या दिवशी मॅडिसन स्क्वेअर गार्डन या यू एस एमधल्या फेमस अरिनामध्ये हल्क होगन याने the iron Sheikh या प्रसिद्ध रेसलरचा पराभव केला आणि आता कंपनीचा सर्व भार हल्क होगनच्या खांद्यावर आला होता. पुढे काही वर्षे कंपनीला पुढे नेण्याची जबाबदारी हल्क होगन यांनी पार पाडली. डब्ल्यू डब्ल्यू एफमध्ये या कालावधीला गोल्डन एरा असे म्हटले जाते. नवीन पिढी. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये विन्स यांच्यावर स्टेरॉइडचा अतिवापर केल्याचे आरोप होऊ लागले. तसेच पुढच्याच वर्षी कंपनीतील कर्मचाऱ्यांकडून विन्स मॅकमॅन यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप देखील झाले. शेवटी ते यातून निर्दोष सिद्ध झाले, परंतु यामुळे कंपनीवरील लोकांचा विश्वास उडू लागला. कंपनीला आर्थिक नुकसानही झाला आणि कंपनी आर्थिकरित्या कमकुवत झाली. त्यामुळे कंपनीतील फेमस रेसलर्स जसे की हल्क होगन, जो कंपनीचा एक प्रमुख रेसलर होता, त्याने डब्ल्यू डब्ल्यू एफ सोडून प्रतिस्पर्धी कंपनी डब्ल्यू सी डब्ल्यू म्हणजे वर्ल्ड चॅम्पियनशिप रेसलिंगला जॉईन केलं. हळूहळू विन्स यांनी स्वतःला सावरलं आणि कंपनीत नव्या दमाच्या रेसलर्सची भरती केली.
ज्यात सध्याची प्रसिद्ध नावे आहेत जसे की Bret Hart, Shawn Michaels, Diesel, Razor Ramon आणि the Undertaker. कंपनीने एकोणीसशे त्र्याण्णव साली त्यांचा flagship cable T V show Monday Night War सुरू केला, जो एकाच वेळी संपूर्ण देशात प्रसारित होणार होता. त्यावेळी रेसलिंगचे शो संपूर्ण देशात एकाच वेळी प्रसारित करणे ही एक भन्नाट कल्पना होती आणि डब्ल्यू डब्ल्यू एफला त्यात यश प्राप्त झाले होते. पुढे डब्ल्यू डब्ल्यू एफ पाठोपाठ डब्ल्यू सी डब्ल्यूने सुद्धा त्यांचा मंडे नाईट नायट्रो हा दर आठवड्याला चालणारा शो एकोणीसशे पंच्याण्णवला सुरू केला. त्यामुळे आता या दोन कंपन्यांमध्ये स्पर्धा सुरू झाली. या स्पर्धेला मंडे नाईट वॉर असे नाव देण्यात आले. सुरुवातीला डब्ल्यू सी डब्ल्यूने यात बाजी मारली. त्यामुळे डब्ल्यू डब्ल्यू एफने आपल्या शोमध्ये थोडा बदल केला. त्यांनी आपला शो थोडा प्रौढ लोकांना आवडेल असा बनवला आणि याला ॲटिट्यूड एरा हे नाव पडले, ज्यात त्यांनी आपले शो प्रौढ केंद्रित बनवले, ज्यात विन्स यांचा मुलगा शेन मॅकमॅन आणि लेखक विन्स रुसो यांनी प्रमुख भूमिका निभावली. ॲटिट्यूड एरामध्ये Stone Cold Steve Austin, Mankind, Vader यांसारखे रेसलर्स यांनी कमालीचे प्रदर्शन केले. एकोणतीस एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव रोजी विन्स यांनी आपला अजून एक वीकली शो सुरू केला, ज्याला स्मॅकडाऊन असे नाव देण्यात आलं, जो प्री शूट करून गुरुवारी रात्री यू पी एन नेटवर्कवर प्रसारित केला जायचा, ज्याची स्पर्धा डब्ल्यू सी डब्ल्यूच्या गुरुवारी प्रसारित होणाऱ्या thunder on T B S या कार्यक्रमाशी होती. ॲटिट्यूड एरामुळे डब्ल्यू डब्ल्यू एफने रेटिंगच्या या स्पर्धेत डब्ल्यू सी डब्ल्यूला मागे टाकले. पुढे एकोणीसशे नव्याण्णवच्या अखेरीस डब्ल्यू सी डब्ल्यू हे टाईम वॉर्नर अमेरिका ऑनलाईन या संस्थेमध्ये विलीन झाले आणि कंपनीचे रेसलिंगवरील फोकस कमी झाले. काही काळाने अमेरिका ऑनलाईनवाल्यांनी ही कंपनी विकण्याचा निर्णय घेतला. एरिक बिशॉप हे डब्ल्यू सी डब्ल्यूचे अध्यक्ष होते, परंतु ए ओ एलने त्यांना पदावरून काढून टाकले. खरं तर त्यांना ही कंपनी विकत घ्यायची इच्छा होती, परंतु ते शक्य झाले नाही आणि दोन हजार एकमध्ये विन्स मॅकमॅन यांनी डब्ल्यू सी डब्ल्यूचे ट्रेडमार्क, टेप लायब्ररी, कॉन्ट्रॅक्ट्स आणि इतर मालमत्तांचे अधिकार ए ओ एलकडून सात मिलियन डॉलरला विकत घेतले. पुढे त्यांनी अजून एक प्रतिस्पर्धी कंपनी एक्स्ट्रीम चॅम्पियनशिप रेसलिंग म्हणजे ई सी डब्ल्यू ही सुद्धा विकत घेतली आणि तिन्ही कंपन्यांचे रेसलर्स एकत्र करून आपले कार्यक्रम अधिकाधिक आकर्षक व आक्रमक करू लागले.
डब्ल्यू डब्ल्यू ई हे नामकरण. दोन हजार दोन सालात कंपनीला एका कोर्ट केसला सामोरे जावे लागले. त्यांच्यावर वर्ल्ड वाईल्डलाईफ फंडने डब्ल्यू डब्ल्यू एफ या आद्याक्षरांवरून खटला भरला, ज्यात डब्ल्यू डब्ल्यू एफ म्हणजे वर्ल्ड रेसलिंग फेडरेशनचा पराभव झाला व कंपनीला आपले नाव बदलावे लागले आणि डब्ल्यू डब्ल्यू ई म्हणजे वर्ल्ड रेसलिंग एंटरटेनमेंट करावे लागले. कंपनीने आता रेसलिंगबरोबर एंटरटेनमेंटवरही फोकस करण्यास सुरुवात केली. दोन हजार दोनमध्ये त्यांनी रॉ आणि स्मॅकडाऊन हे दोन स्वतंत्र रोस्टर्स तयार केले आणि दोन वेगवेगळ्या चॅम्पियनशिपची निर्मिती केली, ज्यात एक होतं डब्ल्यू डब्ल्यू ई चॅम्पियनशिप आणि दुसरं होतं वर्ल्ड हेवीवेट चॅम्पियनशिप. दोन हजार दोनमध्ये ई सी डब्ल्यू या नावाने त्यांनी आपला तिसरा ब्रँड वाढवला.
आता त्यांनी आपले शो फॅमिली फ्रेंडली दाखवण्यास सुरुवात केली. त्यामुळे त्यांना टी व्ही पी जी ही रेटिंग प्राप्त झाली, ज्यात त्यांना अधिकाधिक जाहिरातदार मिळू लागले आणि कंपनीची आर्थिक प्रगती होत गेली. फेब्रुवारी दोन हजार दहाला ई सी डब्ल्यू बंद करण्यात आलं आणि त्याच्या जागी एन एक्स टी सुरू करण्यात आलं. एन एक्स टीमधून रोमन रेन्स, सेथ रॉलिन्स आणि डीन ॲम्ब्रोससारखे रेसलर्स नावारूपास आले. दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा या कालावधीत कंपनीने आपले दोन्ही रोस्टर रॉ आणि स्मॅकडाऊन एकत्र केले. दोन हजार तेरामध्ये कंपनीने नवीन रेसलर्सना ट्रेनिंग आणि मेडिकल फॅसिलिटी पुरवण्यासाठी नॉर्थ ओरलँड्स काउंटी, फ्लोरिडा येथे परफॉर्मन्स सेंटरची निर्मिती केली. दोन हजार चौदामध्ये कंपनीने आपले W W E network launch केले, ज्याद्वारे प्रेक्षक डब्ल्यू डब्ल्यू ईचे शो आपल्या सोयीनुसार कधीही पाहू शकत असत. नोव्हेंबर दोन हजार सोळामध्ये डब्ल्यू डब्ल्यू ईने आपल्या दोनशे पाच पाऊंडपेक्षा कमी वजनाच्या सुपरस्टार्ससाठी क्रुझरवेट डिव्हिजन स्टार्ट केली. डिसेंबर दोन हजार सोळामध्ये डब्ल्यू डब्ल्यू ईने युनायटेड किंगडम या नवीन चॅम्पियनशिपची निर्मिती केली. पुढे जून दोन हजार अठरामध्ये एन एक्स टीप्रमाणेच N X T U K ही नवीन शाखा सुरू झाली. सप्टेंबर दोन हजार एकोणीसपासून एन एक्स टी हे डब्ल्यू डब्ल्यू ई नेटवर्कऐवजी यू एस नेटवर्कवर दाखवण्यास सुरुवात झाली आणि त्याची स्पर्धा ए ई डब्ल्यूच्या डायनामाइट या शोसोबत होऊ लागली. ए ई डब्ल्यू म्हणजे ऑल एलिट रेसलिंग ही कंपनी दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झाली होती आणि ए ई डब्ल्यूची स्पर्धा थेट डब्ल्यू डब्ल्यू ई बरोबर सुरू झाली. कोविड नाईन्टीनचे दुष्परिणाम. मार्च दोन हजार वीसमध्ये कोरोना व्हायरस या महामारीमुळे अख्खं जग क्वारंटाईनला सामोरे जात होतं. त्यामुळे डब्ल्यू डब्ल्यू ईलाही आपले शो काही काळ थांबवावे लागले आणि काही काळाने त्यांनी आपले शो प्रेक्षकांशिवाय प्रीशूट करून टेलिकास्ट करायला सुरुवात केली. ऑगस्ट दोन हजार वीसपासून त्यांनी ॲमवे सेंटर येथे थंडरडोमद्वारे व्हर्च्युअल प्रेक्षक आपल्या शोमध्ये आणले. यासाठी एल ई डी बोर्डचा सेटअप लावला. यामधून त्यांनी सुपरस्टार्सना प्रेक्षकांसमोर परफॉर्म करण्याचा फील दिला. पुढे त्यांनी आपला हा थंडरडोम सेंट पीटर्सबर्ग, फ्लोरिडा येथील यॉंगलिंग सेंटर येथे शिफ्ट केला. दोन हजार एकवीसच्या मेपर्यंत त्यांना आपले सगळे शो असेच व्हर्च्युअल ऑडियन्ससमोर करावे लागले, ज्यात रेसलमेनियाचाही समावेश होता. त्यानंतर मे दोन हजार एकवीसच्या अखेरीस त्यांनी पुन्हा एकदा प्रेक्षकांसह आपले शो करायला सुरुवात केली. प्रेक्षक आल्यामुळे कंपनीत नवीन उत्साह आला. त्यानंतर त्यांनी आपली टूर अनाऊन्स केली, ज्याद्वारे त्यांनी पंचवीस विविध शहरांमध्ये आपले लाईव्ह शो आयोजित केले. नेतृत्वात बदल. दोन हजार बावीसमध्ये विन्स मॅकमॅन यांच्यावर पुन्हा लैंगिक छळाचे आरोप झाले. त्यामुळे त्यांना आपले सी ई ओ हे पद सोडावे लागले आणि आता कंपनीत नवीन नेतृत्वाच्या रूपात विन्स यांची मुलगी स्टेफनी मॅकमॅन यांची सी ई ओपदी निवड झाली. पण थोड्याच दिवसात विन्स यांचं कंपनीत पुनरागमन झालं. परंतु काही काळानंतर त्यांनी वयाच्या सत्याहत्तरव्या वर्षी आपली निवृत्ती घोषित केली आणि स्टेफनी मॅकमॅन आणि निक खान यांना को सी ई ओ म्हणून नियुक्त करण्यात आले. त्याचबरोबर ट्रिपल एच यांना क्रिएटिव्ह हेड म्हणून नियुक्त करण्यात आले.
परंतु विन्स यांच्याकडे कंपनीचे खूप शेअर्स होते. कंपनीचे मालक अजूनही तेच होते आणि आता त्यांना कंपनी विकायची होती आणि या व्यवहारासाठी ते कंपनीमध्ये परत आले आणि हा व्यवहार करण्यासाठी त्यांनी जे पी मॉर्गन यांना हायर केले. डब्ल्यू डब्ल्यू ई विक्रीसाठी निघाल्यावर ती विकत घेण्यासाठी अनेक जण पुढे येत होते, ज्यात Fox Corporation, the Walt Disney Company, Warner Brothers Discovery यांचा समावेश होता. त्याचबरोबर Amazon, Netflix, Saudi Arabia Public Investment Fund तसेच डब्ल्यू डब्ल्यू ईची प्रतिस्पर्धी ए ई डब्ल्यू आणि एंडेवर ग्रुप होल्डिंग्स यांचाही समावेश होता. परंतु इतर सर्वांना मागे टाकत तीन एप्रिल दोन हजार तेवीस रोजी डब्ल्यू डब्ल्यू ई आणि एंडेवर यांच्यात कॉन्ट्रॅक्ट फायनल झाले. एंडेवर ही यू एफ सीची पेरेंट कंपनी आहे. त्यामुळे डब्ल्यू डब्ल्यू ई आणि यू एफ सी मर्ज होऊन एका नवीन company T K O group holdings या नावाने न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजमध्ये लिस्ट झाले. यू एफ सीचे सी ई ओ हे डेना व्हाईट आहेत, तर टी के ओने विन्स मॅकमॅन यांना पुन्हा एकदा डब्ल्यू डब्ल्यू ईचे सी ई ओ म्हणून नियुक्त केले, तर निक खान यांना डब्ल्यू डब्ल्यू ईचे अध्यक्ष आणि ट्रिपल एच यांना क्रिएटिव्ह हेड या पदावर कायम ठेवले. परंतु थोड्या दिवसात विन्स यांच्यावर एक केस फाईल झाली. आता त्यांच्यावर कंपनीतील एका माजी महिला कर्मचाऱ्याने लैंगिक छळाचे आरोप केले. दोन हजार एक हजार एकोणीस ते दोन हजार बावीस दरम्यान जनल ग्रांट नावाची महिला जॉब करत होती. तिने आरोप केले की विन्स यांनी तिच्यावर लैंगिक संबंध ठेवण्यास जबरदस्ती केली होती. यात त्यांच्याबरोबर W W E executive John Laurinaitis आणि डब्ल्यू डब्ल्यू ई सुपरस्टार जो माजी यू एफ सी चॅम्पियन होता यांचाही समावेश होता. त्या डब्ल्यू डब्ल्यू ई सुपरस्टार्सचं नाव त्यांनी रिव्हील केलं नाही, पण तो सुपरस्टार ब्रॉक लेसनर असल्याचा अंदाज होता. या कोर्ट केसमुळे विन्स यांनी राजीनामा दिला. यासाठी त्यांनी कारण दिले की त्यांनी हा राजीनामा प्रेक्षकांच्या सन्मानार्थ दिला आहे, पण हे फक्त एक खोटं कारण होतं. टी के ओ ग्रुपच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपल्या कंपनीवर कोणतेही आरोप झालेले मान्य नव्हते. त्यामुळे त्यांच्या दबावामुळेच विन्स यांना आपला राजीनामा द्यावा लागला. आता विन्स यांचं कंपनीमध्ये परत येणं जवळजवळ अशक्य झाले. विन्स यांच्या आयुष्यात अनेक आरोप झाले, त्यांचे अनेक निर्णय कंपनीला फायद्याचे ठरले, परंतु त्यांचे पूर्ण आयुष्यच वादांनी भरलेलं आहे. तर हा होता डब्ल्यू डब्ल्यू ईचा स्थापनेपासून आत्तापर्यंतचा प्रवास, ज्यात त्यांनी अनेक वेळा आपल्या नावात, आपल्या कार्यक्रमात बदल केला. त्यांनी सतत नवनवीन प्रयोग केले, वेळेसोबत स्वतःला अपडेट केलं. कधी त्यांनी प्रतिस्पर्धी कंपनीच्या रेसलर्सना साईन केलं, तर कधी प्रतिस्पर्धी कंपनीच विकत घेतली. त्यांनी अनेक सामाजिक उपक्रमही राबवले. त्यांनी अमेरिकन सैन्यासाठी शो आयोजित केले. मेक अ विश नावाच्या कार्यक्रमांतर्गत त्यांनी कॅन्सरने ग्रस्त लहान मुलांना आपल्या फेवरेट सुपरस्टारसोबत भेटी घडवून आणल्या. त्याचबरोबर आपल्या माजी रेसलर्स आणि कर्मचाऱ्यांच्या सन्मानार्थ दरवर्षी हॉल ऑफ फेम हा कार्यक्रम आयोजित करणे असे उपक्रम ते दरवर्षी राबवतात. आता विन्स मॅकमॅन डब्ल्यू डब्ल्यू ई सोबत नाहीत, पण डब्ल्यू डब्ल्यू ई मात्र तशीच आपली प्रगती करत आहे. डब्ल्यू डब्ल्यू ईचा एक स्लोगन आहे, then now forever. त्यामुळे कितीही वाईट प्रसंग आले तरी कंपनी अशीच चालत राहणार, कारण शो मस्ट गो ऑन.